आजच्या या मंचकावर मी त्यांना जाहीरपणानं सांगतो, तुम्ही किती मतानं निवडून येता हे इथल्या जनतेला माहिती आहे, परंतु Makrand patil प्रत्येक निवडणुकीत उच्चांकी मतानं निवडून आलेला आहे. कारण आज अजितदादा इथं आलेत याचा अर्थ तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. अजितदादा हा असा नेता आहे की जो उत्तम प्रशासक आहे, ज्याच्या हातामध्ये राज्याच्या तिजोरीची चावी आहे आणि जो नेता एकदा शब्द दिला तर त्या शब्दापासून कधीही न ढळणारा नेता आणि दिलेलं काम हे चोखपणे करणारा नेता म्हणून अजितदादांची ओळख. त्याचबरोबर एकदा कार्यकर्त्याच्या पाठीशी ते ठामपणाने उभे राहिले तर तो नेता असेल, त्या पक्षामधला कार्यकर्ता असेल, त्याच्या अंगाला हात लावण्याची धमक कुणामध्येही या महाराष्ट्रामध्ये नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मी ऐकलं त्यांच्या भाषणामध्ये, त्यांनी सांगितलं या मतदारसंघामध्ये काही दडपशाही आहे, अमुक आहे तमुक आहे. अरे हा जिल्हा यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा आहे. अरे या जिल्ह्यानं या देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता अनेकांनी प्राणाची आहुती दिलेला जिल्हा आहे. या जिल्ह्यानं अनेक हुतात्मे, अनेक स्वातंत्र्य सैनिक या जिल्ह्यानं देशाला दिलेला हा जिल्हा आहे. कैलासवासी चव्हाण साहेबांचा विचार की ज्याला यशवंत विचार आपण म्हणतो, हा विचार या जिल्ह्यानं आजपर्यंत जोपासलेला हा सातारा जिल्हा आहे, हे मी या निमित्तानं सगळ्यांना सांगू इच्छितो. या जिल्ह्यानं कधीही दडपशाही खपून घेतलेली नाही, या जिल्ह्यानं कधीही हुकुमशाही खपून घेतलेली नाही. त्यामुळं मान खटावच नव्हे तर या जिल्ह्यामध्ये कुठेही दडपशाही आणि मोगलाई आम्ही चालू देणार नाही, हे मी तुम्हाला विनम्रपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो. तुमची मंडळी तुम्हाला ताप देत आहेत, माझ्याकडे येत आहेत, माझ्याकडे येत असताना सांगतायत, अहो तुम्ही लोकप्रतिनिधी बदलला पाहिजे म्हणले, काही काम करत नाही, काहीही करत नाही म्हणले. तर आजच्या या मंचकावर मी त्यांना जाहीरपणानं सांगतो, तुम्ही किती मतानं निवडून येता हे इथल्या जनतेला माहिती आहे, परंतु Makrand patil प्रत्येक निवडणुकीत उच्चांकी मतानं निवडून आलेला आहे. कालच्या निवडणुकीत मी 62,000च्या फरकानं निवडून आलेलो आहे. हे कृपा करून आपण समजून घ्या. वाई विधानसभा मतदारसंघातल्याच नव्हे तर या जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य लोकांशी, ते मग कुठल्याही जाती जमातीचा, कुठल्याही समाजाचा असो, त्या प्रत्येक लोकांशी आणि कार्यकर्त्यांशी लक्ष्मणराव पाटलाच्या कुटुंबियांची नाळ जोडली गेलेली आहे.